छत्रपती संभाजीराजे यांच्या द्वितीय महाराणी दुर्गाबाई. दुर्गाबाई महाराणी म्हणजे जगातलं एक शौर्याचं आणि बलिदानाचं सर्वोत्तम उदाहरण आहे. आणि जगातला हा शब्द मी मुद्दाम वापरतो तो यासाठी की जगाच्या इतिहासाची पानं तुम्ही जपानपासून ते अमेरिकेपर्यंत कशीही उलटी सुलटी करा, तुम्हाला आपल्या देशासाठी, आपल्या सौभाग्यासाठी आणि आपल्या स्वातंत्र्यासाठी एखादी राजस्त्री सलग 39 वर्ष परक्याच्या तुरुंगामध्ये राजबंदिनी म्हणून आयुष्य घालवते, एवढं प्रचंड योगदान करते, याचं उदाहरण दुर्गाबाई राणीसाहेब यांच्याशिवाय मिळणार नाही. परंतु दुर्दैवानं गेल्या काही 2-3 दशकामध्ये मराठी आणि हिंदी भाषेमध्ये ज्या TV serial आल्या किंवा सिनेमे आले त्यांनी एखाद्या वृक्षाची ढाळी दुष्टपणाने तोडून टाकावी तसे आमच्या दुर्गादेवींची व्यक्तिरेखा स्क्रिप्टमधून बाजूला फेकून दिलेली आहे. हा त्यांना अधिकार आहे का? मुळात इतिहासाच्या वास्तव पानावर दुर्गाबाईंची अमर कहाणी लिहिलेली आहे, त्याचे घसघशीत पुरावे आहेत. छत्रपती ShivajiMaharaj यांनीच 1675 मध्ये दुर्गाबाईंचा विवाह छत्रपती संभाजीमहाराज यांच्याशी लावून दिलेला आहे. आणि त्या जाधव कुळातल्या, म्हणजे जाधवराव कुळातल्या होत्या. लखोजी जाधवराव जे सिंदखेडचे राजे, जिजाऊ साहेबांचे वडील, यांच्याच कुटुंबातल्या त्या, म्हणजे त्या डायरेक्ट तशा राजे लखोजीराव यांच्या वंशज होत्या. राजे लखोजीराव यांचे मोठे पुत्र दत्ताजीराव हे 1623 साली खंडागळे यांच्या हत्येचं जे प्रकरण झालं त्या प्रकरणामध्ये ते त्या झटापटीमध्ये मृत्युमुखी पडले. त्या दत्ताजीरावांचे वंशज यशवंतराव आणि यशवंतरावांचे वंशज रुस्तमराव, आणि रुस्तमरावांना दोन मुलं होती, एक रायभान, दुसरी सूर्यभान आणि तिसरी मुलगी म्हणजे दुर्गाबाई. या जाधवरावांच्या कुटुंबाबाबत डॉक्टर नरेश जाधवराव यांनी अलीकडे मोलाचं संशोधन केलेलं आहे. पण मित्र हो, कादंबरीच्या अंगानं ही व्यक्तिरेखा मी 25 वर्षापासून या व्यक्तिरेखेच्या निकटतम आहे आणि या थोड्या अवधीमध्ये मी संभाजी राजांच्या आयुष्यातल्या दुर्गाबाई आणि माझ्या संभाजी या कादंबरीमध्ये अवतरलेल्या दुर्गाबाई यांचा मी उहापोह करणार आहे. दुर्गाबाईंचं महत्त्वाचं योगदान काय, तर ज्या वेळेला संभाजीराजे आपल्या पित्यावर रुसून नाराज होऊन दिलेर खानाकडे गेले होते त्यावेळेला त्यांच्यासोबत त्यांच्या भगिनी रानू अक्का आणि दुर्गाबाई होत्या.
आता दुर्दैवाचा खेळ बघा, काही फिल्मवाले काही टीव्हीवाले रानू अक्काला दाखवतात आणि रानू अक्कांसोबत गेलेल्या दुर्गाबाईंना दाखवत नाहीत. ज्या वेळेला दुर्गाबाई संभाजीराजांच्या बरोबर या दिलेर खानाकडे गेलेल्या होत्या त्यावेळेला त्यांना 6वा 7वा महिना लागलेला होता, गर्भारशी पण होतं. आणि संभाजीराजांना अल्पकाळात कळलं की हे औरंगजेबाच्या सरदाराचं म्हणजे दिलेर खानाचं आमंत्रण म्हणजे लबाडाचं आमंत्रण आहे. आणि त्याचवेळी थोरल्या महाराजांची पत्र येत होती की बाळराजे आपण आपल्या स्वराज्यात परत या. त्यावेळेला हिंदवी स्वराज्यासाठी शंभूराजे आपल्या पित्याच्या भेटीसाठी निघाले. पण या अवघडलेल्या स्थितीमध्ये कसं घेऊन जायचं पत्नीला, म्हणून रानू अक्का आणि दुर्गाबाई पाठीमागं राहिल्या. मी कादंबरीमध्ये लिहिलेलं आहे की या दोघी आठवण करून देतात की पूर्वीच्या काळामध्ये किल्ल्याच्या भिंती किंवा धरणं किंवा मोठ्या इमारती टिकून राहाव्यात म्हणून नरबळी दिला जायचा. त्याप्रमाणे हिंदवी स्वराज्यासाठी आम्ही रक्त मांस अर्पण केलेलं आहे असं समजा, पण आमच्या मोहामध्ये न अडकता तुम्ही शिवरायांना जाऊन मिळा, कारण लाखाचा पोशिंदा उरला पाहिजे, स्वराज्य टिकलं पाहिजे. आणि म्हणूनच संभाजीराजे एकटे निघून आले. पण नंतरच्या काळात संभाजीराजांनी आपल्या प्रिय पत्नीला सोडवण्याचे प्रयत्न केले नाहीत का? इतिहासात घसघशीत पुरावे आहेत. तुम्ही डॉक्टर कमल गोखलेसह अनेक अभ्यासकांच्या ग्रंथामध्ये तुम्हाला त्यातले पुरावे आढळतील की 1682-83च्या दरम्यान आपल्या हिंदवी स्वराज्याचे खंबीर मामा म्हणजेच आपले हंबीर मामा, या हंबीर मामांच्या नेतृत्वाखाली 30-30 हजाराची फौज घेऊन हंबीर मामांनी अहमदनगरच्या किल्ल्यावर हमला चढवला होता. आणि तो हमला कशासाठी चढवला होता? दुर्गाबाईंची सुटका करून घेण्यासाठी. मधल्या काळामध्ये दुर्गाबाईंना एक कन्यारत्न झालेलं आहे, इतिहासाला तिचं नाव माहीत नाही, पण कादंबरीच्या सोयीसाठी मी कमळजा नाव दिलेलं आहे. आणि कमळजाची व्यक्तिरेखा कादंबरीत लिहिताना त्या तरुण कोवळ्या मुलीच्या स्वप्नामध्ये फक्त raigad येत असतो. तिला अनेकांनी सांगितलेलं असतं की तुझा पिता raigad चा राजा आहे, raigad चा राज राजेश्वर आहे. आणि राजा असलेल्या आपल्या पित्याला भेटता येत नाही म्हणून त्या चिमुकलीची होणारी जी केविलवाणी अवस्था आहे, ती जी धडपड आहे, ती माझी मी शब्दामध्ये मांडायचा प्रयत्न केलेला आहे. कितीतरी पुरावे आहेत. म्हणजे मराठे दुर्गाबाईंच्या सुटकेसाठी अहमदनगरच्या किल्ल्यावर हल्ले चढवतात म्हणून औरंगजेबानं त्या राजकुटुंबाला पुढे देवगिरीच्या किल्ल्यावर हलवलेलं आहे. देवगिरीच्या किल्ल्यावरून नंतर बहादूरगडावर हलवलेलं आहे. आणि त्या काळातल्या किल्लेदारांच्या पावत्या आहेत आणि त्या पावत्या स्पष्ट अशा आहेत की आज आमच्या ताब्यामध्ये शंभूराजांची पत्नी आली, कन्या आली आणि त्यांच्या भगिनी आल्या, अशा स्पष्ट नोंदी आहेत. आणि एवढंच नव्हे तर गिरजोजी आणि अर्जोजी यादव या नावाचे जे दोन महान यादव बंधू होते, ज्यांनी थोरल्या महाराजांसाठी हिंदवी स्वराज्यामध्ये अनेक किल्ले बांधलेले होते. खूप जबाबदार कुटुंब हे कराडकडचं होतं. आणि हे गिरजोजी यादव म्हणजे आमचे शिवाजी विद्यापीठाचे पहिले गुरु कुलगुरू डॉक्टर आप्पासाहेब पवार यांनी ताराबाई कालीन जी पत्र लिहिलेली आहेत, यामध्ये या यादवांचा काही महत्त्वाची पत्र त्यांनी त्याच्यात उद्घृत केलेली आहेत. आणि त्याच्यामध्ये एक पत्र असं आहे की गिरजोजी लिहितो की मातोश्री दुर्गाबाईंचे दर्शन झाले. आता एवढा मोठा पोक्त कुटुंबातला सरदार गिरजोजी ज्या वेळेला म्हणतो मातोश्री, याचा अर्थच असा की ह्या दुर्गाबाई ह्या शंभूराजांच्या धर्मपत्नी होत्या आणि हिंदवी स्वराज्यासाठी वर्षानुवर्ष त्या औरंगजेबाच्या जालावर अडकून पडलेल्या होत्या, राजबंदिनी म्हणून जगत होत्या. पुढे स्पष्ट असा पुरावा आढळतो की 1718 आणि 19च्या दरम्यान मराठ्यांची 16,000ची फौज दिल्लीवर गेलेली होती. खंडेराव दाभाडे, बाळाजी विश्वनाथ या मंडळींनी दिल्लीवरून ज्या राजस्त्रिया सोडून आणल्या, ज्याच्यामध्ये येसुबाई होत्या, जानकीबाई होत्या आणि दुर्गाबाई होत्या. म्हणजे दुर्गाबाईंना कैद ही 1679 साली झाली आणि त्यांची सुटका 1719 साली झाली. म्हणजे जवळपास 39 वर्ष आपल्या देशाच्या भवितव्यासाठी, आपल्या नवऱ्याच्या कुंकवासाठी, आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी आणि शिवाजी महाराजांच्या वचनासाठी आणि शंभू महाराजांच्या वचनासाठी आयुष्याची जवळजवळ 40 वर्ष कैदखान्यात घालवणारी जगाच्या इतिहासातली, क्रांतिकारी इतिहासातली ही एकमेव माता आहे. आणि या वीरस्त्रीची एखाद्या झाडाची फांदी दुष्टपणाने तोडावी तशी त्यांची व्यक्तिरेखा टीव्ही सिरियल काढणाऱ्या आणि सिनेमे काढणाऱ्या बाजारू लोकांनी त्यांना बाजूला फेकून दिलेलं आहे. कुणाला असं कुणाच्या इतिहासातून, जीवनातून बाहेर काढता येईल का हो? chhaava सिनेमा हा ज्या शिवाजी सावंत दादा आमचे ज्यांच्या कादंबरीवरून काढलेला आहे, त्या कादंबरीमध्ये सुद्धा दुर्गाबाईंची व्यक्तिरेखा आहे, पण दुर्दैवाने ती सिनेमात आली नाही. तुम्हाला सांगतो, ही कादंबरी लिहिताना 20-25 वर्षामागे संभाजी कादंबरी लिहिताना, तिची अखेर लिहिताना एका बाजूने माझ्या पेनामधून शाई गळत होती आणि दुसऱ्या बाजूने माझ्या दोन्ही डोळ्यातून गंगा यमुनांचा ओघ सुरू होता. अतिशय चित्तथरारक, विदारक असा प्रसंग आहे आणि काही लोककथांचा आधार घेऊन आणि वास्तवातून सुद्धा ताडून मी पाहिलं असता एक लक्षात घ्या की जेव्हा कोणीही राजकारणी पुरुष अडचणीत येतो किंवा कोणत्याही राजकीय किंवा कर्तृत्ववान पुरुषाला शेवटी काय मिळवायचं असतं, आपली स्त्रिया बाळे जर सुखी नसतील तर त्या ध्येय धोरणाला आणि त्या यशाला काय अर्थ आहे, हे औरंगजेबाला पक्क माहिती होतं. आणि म्हणून औरंगजेबानं तुळापूरच्या त्या तळावर शेवटचे काही प्रयोग केले संभाजी महाराजांना आपल्या बाजूला वळवण्याचे. आणि त्याच्यामध्ये एक होता की तुम्ही उत्तरेत जा, हवी तिथली जहागिरी मागा, तिथे जाऊन जहागीरदार होऊन सुखानं राज्य करा, पण तुम्हाला सह्याद्रीमध्ये मी थांबू देणार नाही. आणि त्याच वेळेला या औरंगजेबानं ह्या दुर्गाबाईंना, रानू अक्कांना आणि कन्या कमळजाला संभाजी महाराजांच्या समोर उभं केलेलं आहे. ही घरातली नात्याची माणसं पाहून अगदी दगडासारखी नव्हे पोलादाची माणसं सुद्धा विरघळू शकतात हे औरंगजेबाला माहिती होतं. आणि कादंबरीतला हा प्रसंग लिहिताना मी लिहू कसा म्हणून कित्येक दिवस मी डोकं धरून बसलेलो होतो, यांना कसं एकत्रित आणायचं आणि यांना कसं सोडायचं. आणि तो प्रसंग मित्रांनो मी माझ्या लिहिलेला आहे, त्यातल्या काही ओळी मी तुम्हाला दाखवतो, त्यातल्या काही ओळी मी तुमच्या समोर कथन करतो. जेव्हा कैदखान्याकडे दुर्गाबाई, रानूबाई आणि राजांची 10 वर्षाची राजकुमारी कमळजा निघाल्या तेव्हा आपल्या प्रिय व्यक्तीच्या जबरदस्त ओढीने त्यांचे काळीज थाऱ्यावर नव्हते. एका दशकाचा विजनवास आणि जीवघेणी ताटातूट हा एकूण भयंकर प्रकार होता. आज त्या तिघीही कमालीच्या ओढीने पुढे निघाल्या. त्यांनी तो बंदीखाना पाहिला. गवत पेंढ्यांचा तो बंदीखाना भयंकर अस्वच्छ होता. मोकाट हत्तींना बांधण्यासाठी अरण्यात सुद्धा असा कोणी बंदीखाना तयार केला नसेल. धडधडत्या हृदयाने त्या तिघी पुढे पाहू लागल्या. समोरच्या मातीवर एक फाटकं मातकट पटकून अंथरलेलं आणि त्याच्यावर अतिशय श्रमून गेलेले शंभूराजे कविराज ग्लानीत कुड भिंतींना टेकून बसले होते. राजांच्या अंगावरती वस्त्रे फाटलेली विटलेली होती. हातापायात साखळदंड. धिंडीच्या त्या भयंकर प्रकारावेळी झालेल्या जखमा, मोकळ्या उंटावर बसून दिवस दिवस नाचवल्याने मांडीची सोलून गेलेली कातडी, अंगावर जागोजाग साकळलेले रक्त, काळे डाग आणि जखमा.
ते दोघे जीव तसेच ग्लानीत बेहोशीत पडलेले. 15. दोन जीव तसेच ग्लानीत बेहोशीत पडलेले. तेथे अंधाराच्या आडोशाला दुर्गंधी लपलेली. अरे, एकेकाळी हिरा माणक्याने वाकलेल्या घोड्यावरून raigad वर रपेट मारणाऱ्या आपल्या धाकट्या बंधूची ती अवस्था पाहून रानू अक्कांना हुंदका दाटला. त्यांच्या पोटात भीतीचा गोळा गरगर फिरू लागला. त्या दुःखाने खाली वाकल्या. महापुराचा वेढा पडावा आणि मध्ये गाय अडकावी तशा त्या हंबरत रानू अक्का ओरडल्या, शंभू बाळराजा, माझ्या शंभू राजा. एका दशकाच्या अंतराने राजांच्या कानावरती गोड हाक पडली. आपल्या भगिनीच्या त्या अर्थ कळवळ्याने शंभूराजे धाडकन उठून उभे राहिले. अंगातल्या कळावेदना पळून गेल्या. अंगावरच्या बेड्या हर्षाने खळाळल्या. राजे पुढे धावले. त्यांनी रानू अक्कांना मिठी मारली. raigad चा राजकुमार आणि शिवरायांचा पुत्र असलेल्या आपल्या कुंकवाच्या धन्याची भिकाऱ्यापेक्षाही विचित्र झालेली ती अवस्था पाहून दुर्गाबाईंचा धीर सुटला. त्यांनी राजांना त्या श्रमलेल्या मांसाच्या गोळ्याला मिठी मारली. राजे राजे असा आकंत त्या करू लागल्या. 10 वर्षाची कमळजा आजवर मराठ्यांचा राजा असलेल्या आपल्या बापाच्या शौर्याच्या कहाण्या ऐकून होती. पण आपल्या पित्यावर ओढवलेल्या वज्राघाताची ती दुर्दैवी तरा पाहून तीही दुःखाने मोडून गेली. राजांच्या शरीराचा दिसेल तो भाग कवेत घेण्याचा प्रयत्न करत मिठ्या मारत कमळजा रडू लागली. बाबा बाबा. बकुळ फुलांचे झाड सोसाट्याच्या वाऱ्यात सापडावे आणि त्याच्या सर्वांगावरून फुलांचा सडा खाली उगळून पडावा तसा बराच वेळ त्या चारी जीवांचा अखंड अश्रुपात सुरू होता. दुःखाची पहिली सर भिजवून गेली. राजे बोलले, राणू अक्का, किती कराल काळ हा. ह्या दुर्दैवाने आम्हाला कोठून कुठं फिरवून आणलं. नाहीतर अक्का साहेब या दुष्ट औरंगजेबाच्या कातडीत भुसा भरून त्याचं मांस घारी गिधाडांच्या पुढ्यात टाकायचं आणि मनुष्याबरोबर देवाधिकांनाही मुक्त करायचं आमचं स्वप्न होतं. शंभूराजे, एक ना एक दिवस हे दुष्टचर्य संपेल. आम्ही raigad वर येऊ, सुवर्ण सिंहासनावर बसलेल्या आमच्या बंधुराजांना पाहू, असे एकमात्र स्वप्न आम्ही उराशी बाळगून होतो. आणि त्याच धुंदीत उभ्या आयुष्याचा बंदिवास आम्ही सहन केला. राजे बोलले, माफ करा का साहेब, दुर्गा राणी, तुमच्यासाठी आम्ही काहीच काहीच करू शकलो नाही.
शंभूराजे, असं नका बोलू, खूप खूप लढलात आपण. अगदी भरलेल्या मेघासारखं कोसळून पडलात त्या पापी औरंग्यावर. रानूबाई बोलल्या, आम्ही जरी राजबंदी स्त्री असलो तरी आम्हाला इथल्या वाऱ्याची दिशा कळते. शंभूराजांनी आपल्या काळजातली वेदना बोलून दाखवली. दुर्गा, रानूअक्का, बाळ कमलजा, तुम्हा तिघींना स्वराज्यात नेण्यासाठी आम्ही जीवाचा आटापाटा केला. हंबीर मामाने 20-20, 30-30 हजारांच्या फौजा घेऊन चकरा काटल्या. शेवटी किल्ल्यात जाणारा खंदक खोदण्याचीही आम्ही गुप्त योजना आखली होती. पण वैऱ्याला धोक्याची जाणीव झाली आणि त्यांनी तुम्हाला बहादूरगडाकडे हलवलं. देवानं आणि दैवानं खैर केली असती, निदान 4-2 महिन्यांसाठी तुमची पावलं आमच्या राजधानीला लागली असती तर आमचा raigad धन्य झाला असता. किती बोलावे, काय बोलावे. आपल्या पित्याच्या फाटक्या वस्त्राकडं, अर्धवट वाढलेल्या डोई दाढीच्या केसाकडं पाहून कमळजा गांगरून गेली. पण त्याच पित्याच्या डोळ्यातली तेजस्वी पाणी पाहून तिचा ऊर अभिमानाने भरून येत होता. राजाने कमळजाला जवळ बोलावलं, गोड मुका घेतला आणि दुसऱ्या क्षणी आपल्या लेकीला आलिंगन दिलं. कळवळत ते बोलले, बाळ, किती थोरली झालीस तू. तिथं आता रायगडाकडे आपण सारे असतो तर आमच्या लाडक्या कन्येचं लग्न एव्हाना आम्ही कोणा राजकुमाराशी थाटामाटात करून दिलं असतं. मंगल अक्षताबरोबर हर्षाच्या तोफानी रायगडावर गडगडाट केला असता. पण पोरी काय करू? रानू अक्काने शंभू राजांच्या केसात मायेनं बोटं फिरवली. तिथेही अर्धवट वाढल्या केसात जखमांचे खोल व्रण आढळले. त्या बोलल्या, राजे, हेही दिवस जातील. अक्का साहेब, काळाने असे कठोर तडाखे आम्हावरच का मारावेत? आमच्या ह्या लेकीला ह्या आधी आम्ही कधीच भेटलो नव्हतो. तिला आज आयुष्यात पहिल्यांदाच पोटाशी धरताना आनंदाने छाती भरून येते. पण दुसऱ्याच क्षणी हे काय दुर्दैव! जगाच्या इतिहासात असेल का कोणी राजा जो आपल्या 10 वर्षाच्या राजकन्येला आयुष्यात पहिल्यांदाच भेटतोय, तेही पुन्हा कधी न भेटण्यासाठी? तेवढ्यात बाहेरून हाका आल्या रखवालदारांच्या, जल्दी करो, आप सबके लिए वक्त बहुत थोडा है. शंभूराजे दुर्गाबाईचा स्निग्ध हात हाती धरत बोलले, दुर्गा, एक स्त्री म्हणून, एक पत्नी म्हणून नव्हे तर एक मानवी जीव म्हणून सुद्धा तुम्हाला आम्ही कोणतंच सुख देऊ शकलो नाही.
राजे, जे लाभलं, वाट्याला आलं तेही खूप होतं. शिवाजी राजांची सून आणि शंभू राजांची पत्नी या शब्दांच्या आहेरापुढं स्वर्ग सुखाला काय किंमत आहे? अक्कासाहेब पुढे सरकल्या आणि त्या विचारू लागल्या, काय हवं काय त्या राक्षसांना? रानो अक्का, दुर्गा, बादशाहनं अनेकदा निरोप धाडला आहे. तुमच्या सकट तो मला जीवदान द्यायला तयार आहे, पण कशाच्या बदली? आम्ही आमच्या स्वराज्यातल्या सर्व किल्लेदारांना इथं बोलवायचं, गडदुर्गाच्या चाव्या आणि ताबे बादशाच्या अंमलदारांकडे सोपवायचं आणि हा मुलूक ही माती सोडून दूर निघून जायचं. हिंदुस्थानच्या दुसऱ्या कोणत्याही भागात बादशाह आम्हाला जागीर द्यायला तयार आहे. नाही नाही, अजिबात नाही. स्वतःचा प्राण गमावला तरी एकही किल्ला खाली करू नका, दुर्गाबाई ओरडल्या. आपल्या आबासाहेबांच्या वचनापासून बिलकुल फारकत घेऊ नका, अक्कासाहेब बोलल्या. शंभूराजे उदासवाने हसत बोलले, दुर्गा राणी, पातशाच्या मेहरबानीनं किती दीर्घकाळानं भेटतो आपण. अशीच मर्जी लागली राखली त्याची तर सधवा म्हणून तुमचं आयुष्य तुम्हाला घालवता येईल. त्यावेळेला दुर्गाबाईंना जोराचा हुंदका फुटला. हात जोडत कळवळून रडत म्हणाला, नको राजे, थट्टेतही असं बोलू नका. आमच्या मामनजी साहेबांच्या, शिवाजी राजांच्या ध्येय स्वप्नापुढं सदवेपणाची काय तमा, नाहीतरी उभं आयुष्य आमचं वैधव्यात गेलंय. आम्हाला वैधव्याची सवय आहे या शरीराला. तेवढ्यात दरवाजावर पुन्हा पहारेकऱ्यांचा ठकठक आवाज येऊ लागला आणि या चौघा जीवानी, रानो अक्का, शंभूराजे, दुर्गाबाई आणि कमळजा यांनी कडं केलं, एकमेकांना मिठीत घेतलं, एकमेकांचे मुके घेतले. बाबा बाबा असा आकांत कमळजाच्या डोळ्यातून सुरू होता आणि त्या चौघांनी एकमेकांचे अश्रू पिऊन निरोप घेतला. तेवढ्यात लांबून हाक आली, रानू अक्का. ते सर्व चमकले. समोर पाहिलं तर तशाच दुरावस्थेत जखमी पडलेले कवी कलश दिसले. त्यांना प्रेमानं जवळ घेत गैवरून अक्का बोलल्या, कवी बुवा, सुखात दुःखात बदनामीमध्ये आणि आता मृत्यूच्या महामंदिरात सुद्धा आमच्या शंभू बाळांची आपण संगत सोबत केली.
पुढच्या जन्मी आमच्या शंभू बाळाचे मित्र म्हणून नव्हे, आमचे सख्खे बंधू म्हणून जन्माला या. त्यांचा निरोप घेताना कवी कलश गाऊ लागला, फाशी की फास गले से लगाए चले हम, मौज की चाल सदही, मस्तीत चाललो फाशीच्या फंदावरुनी, तळमाया माझी खिळे अजूनही कुरकुरतात, गड्यानो जिंदगीचा लोभ कधी नव्हता आम्हा, परी अजून हवी होती समशेर हातात, जंगे मैदान जागवित अजूनही झुंजलो असतो तुमच्या सहवासात, आणि विझवली असती औरंग्याच्या जिंदगीची वात. हे माझ्या कादंबरी पुष्पामध्ये, संभाजीमध्ये मी मांडलेलं आहे, जे इंग्रजी, हिंदी आणि कन्नडमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. स्वराज्यासाठी आपल्या आयुष्याचा होम करणाऱ्या ह्या चारी जीवांना माझा मानाचा मुजरा.